नमस्कार, तर आज आपण इथे वांगा आणि बटाट्याची रस्सा भाजी करणार आहोत. इथे मी वांग कापून घेतलेलं आहे, त्यानंतर बटाटे कापून घेतलेले आहेत आणि बटाट्याची साल काढायची नाहीये तुम्हाला. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे धना पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि हे जे वाटण आहे याच्यामध्ये कांदा आहे, खोबरं आहे, आलं आणि लसूण, कोथिंबीर. त्यानंतर एका भांड्यामध्ये तुम्हाला तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे आणि आपण जे मसाले घेतले होते ते तेलामध्ये टाकायचे आहेत आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला बटाटे घालायचे आहेत आणि आपण जे वांग कापून घेतलं होतं ते घालायचं आहे. त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे तुम्हाला आणि यावरती आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण काढल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला गरम पाणी ॲड करायचं आहे. जसं तुम्हाला रस्सा लागेल तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला परत ते चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. ही जी भाजी आहे ही पंधरा मिनिटांमध्ये शिजून जाते. यावरती मी पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं आहे. आणि इथे आपली भाजी तयार आहे. त्यावरती कोथिंबीर घालायची आहे. आणि आपली ही जी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही ही भाजी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. Thank you.